हे डायमंड, आता आपण सिल्वर प्ले बटन ओपन करणार आहोत.
<laughs> नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर येस, <laughs> ॲक्च्युली थंबनेलवरून तुम्हाला कळालेलंच आहे की आजचा व्लॉग कशासाठी आहे. आणि या रिलेटेड अगोदर पण बरेचसे क्वेश्चन आले होते की तुम्ही 100K झाले आहेत, 1 लाख सबस्क्रायबर्स झाले आहे, आपली यूट्यूब फॅमिली इतकी मोठी झालेली आहे, तुमचं यूट्यूब प्ले बटन तर आलंच असेल आणि ते कुठे आहे, बऱ्याच लोकांचे प्रश्न होते.
मोठी झाली आहे.
तर ते ॲक्च्युली
येस. तर ज्यांना माहिती नसेल कदाचित, तर जर 1 लाख चॅनल युट्यूबवर सबस्क्रायबर झाले तर पहिले एक आपलं सिल्वर कलरचं एक प्ले बटन मिळतं, एक ॲप्रिसिएशन म्हणू शकतो आपण युट्यूबकडनं.
हां यूट्यूबकडनं
तुमचं प्रेम, तुमचं सपोर्ट तर आहेच, ते तर आहे.
कॉमेंट्सवर तुम्ही अप्रिशिएट नेहमी करत असता. यूट्यूबकडनं एक अप्रिसिएशन म्हणून एक तुम्हाला अवॉर्ड मिळतो जो असतो प्ले बटन.
काइंड ऑफ
तर फायनली आपली सिल्वर प्ले बटन आलेली आहे आणि त्याचं अनबॉक्सिंग आज करणार आहोत.
आलेली आहे.
पण त्या अगोदर कालचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर 2 प्रश्न आले ज्याचं उत्तर आम्हाला द्यायचं आहे. थोडंसं कन्फ्युजन झालं असेल कदाचित.
हा, काही लोकांचं, सगळ्यांचं तर नाही म्हणणार, काही लोकांचं झालं.
तर जसं की मी काही लोकांचं नाही, काही एकदम कॉमेंट्स आलेले आहे की बाळ कदाचित आता 6 महिन्याचं झालेलं आहे तर त्याचा अन्नप्राशनाचा कार्यक्रम वगैरे करा, खूप छान आहे बाळ.
हा, येस. आणि दुसरं कन्फ्युजन लोकांचं हे पण झालेलं की बा सगळं काही आम्ही दोघांनीच पूर्ण बाळा म्हणजे डिलिव्हरी पूर्ण 9 महिने आणि आता पण आम्ही फक्त बाळाला आम्ही दोघंच सांभाळतो, तर असं नाही, आम्हाला थोडीशी आमच्या घरच्यांकडनं पण एक मदत झाली होती, त्याबद्दल पण आपण बोलूच पुढे.
नाही, डिटेलमध्ये बोलू. तर सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की राजवीर हा 18 फेब्रुवारी 2025ला झाला, जे की आम्ही व्हिडिओमध्ये मेन्शन केलेलं आहे.
मेन्शन पण केलं होतं. हा,
कारण आम्ही बोलताना विसरून गेलो, एडिटिंगच्या वेळेस जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्ही ती डेट मेन्शन केली, पण बऱ्याच जणांना ती लक्षात नाही आली.
येस,
तर येस, तो आज 18 मेला 3 महिन्यांचा झालेला आहे. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे की घरचे कोणीच नाही आले का, घरच्यांनी यायला पाहिजे होतं, सासरच्यांकडनं किंवा माहेरच्यांकडनं आईनी किंवा सासूबाईंनी यायला पाहिजे होतं.
हा
तर ऑफकोर्स आई आली होती माझी आणि एकदम 9व्या महिन्याच्या एंडला आली आणि हा 1.75 महिन्याचा असताना वगैरे ती परत गेली.
हा,
आईशिवाय आमचं बिलकुलच शक्य नव्हतं.
शक्य नसं झालं, म्हणजे ॲटलिस्ट कोणीतरी होतं आणि स्पेसिफिकली हिच्या कम्फर्ट लेवल जास्ती होता आणि त्यांना पुष्कळ बाळ लहान सांभाळण्याचा अनुभव.
हा, खूप कम्फर्ट आणि ती आल्यामुळे आमचं काम इतकं इझी झालं ना, जेव्हा की तिला थंडीचा प्रचंड त्रास होतो आणि जानेवारी महिन्यामध्ये मायनस टेम्परेचर होतं, तरीही ती हिंमत करून आली.
हा, <laughs>
कधीही गावाबाहेर एकटी न जाणारी माझी आई फ्लाईटनी ती जर्मनीमध्ये आली, पण तरीही ती मुलीचं आता डिलिव्हरी सगळं हे करायचं आहे, काम करायचं आहे, नातवाला नातीला पाहायला जायचं आहे, तर तिला इतकं हे होतं तरी पण ती आली. आई आली त्याच्यामुळे सगळं झालं मी म्हणू शकते. आई आल्यानंतर माझी तब्येत चांगली झाली. 9व्या महिन्यात मला बरंचसं छान छान खायला मिळालं, कारण 8 महिने तर मी सोडून द्या.
ऍक्च्युली
आणि रजत, खरंच सांगते, रजतला इतकं छान म्हणजे नव्हतं नव्हतं येत.
येत.
आता इतकंच मस्त बनवतो.
पण 3-4 महिन्यात मी एकदम एक्सपर्ट झालो. मी स्वतःला माझ्यावर विश्वास आहे की मी 5-7 लोकांना चांगल्या पद्धतीचं व्यवस्थित पोटभर खाऊ घालू शकतो, बनवू शकतो, एवढा कॉन्फिडन्स तर मला माझ्यावर आला आहे.
एक्सपर्ट झाला. येस. येस. तर हे दोन प्रश्नांचं I think तुम्हाला समाधान मिळालेलं असेल की आई आली होती माझी आणि त्याचे काही थोडेफार माझ्याकडे व्हिडिओज आहेत, खूप नाही पण थोडेफार आहेत.
येस. हा, ते मे बी थोडंसं आता फोटोज टाकता येईल किंवा या व्हिडिओमध्ये आम्ही फोटो पण दाखवू आणि पुढे व्हिडिओमध्ये कधी कुठली तर गोष्ट सांगितली त्यासोबत आम्हाला अटॅच करता येईल.
हा व्हिडिओज. हा, आता आपण फायनली अनबॉक्स करू आपली सिल्वर प्ले बटन.
येस.
तर तुम्ही बघू शकता हे अजूनही ओपन केलेलं नाही आहे आणि हे सिल्वर बटन जे आहे हे इंडियाला आलं होतं.
<laughs>
ऍक्च्युली याच ठिकाणी 17 मे 2024ला आमचे 50,000 सबस्क्रायबर्स झाले होते.
येस, मागच्या वर्षी
याच ठिकाणी इथल्या रेस्टॉरंट एरियामध्ये बसून आम्ही घरी फोन करून सांगितलं होतं आणि सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेट वगैरे केलं होतं. त्याच्यात एक्झॅक्टली 2 महिन्यानंतर आपले 1 लाख सबस्क्रायबर्स झाले होते जुलै 2024ला.
1 लाख सबस्क्रायबर झाले.
सिल्वर प्ले बटन पण अगदी लगेच आली, खूप वेळ नाही लागला.
हा,
पण ती आली इंडियाला, कारण आमचा ऍड्रेस रजिस्टर ऍक्च्युली इंडियाचा होता आणि तिथनं मागवायला थोडा आम्हाला प्रॉब्लेम झाला.
येस, असं म्हणजे थोडीशी भीती वाटली की यार कस्टम मध्ये उगाच पकडला नाही गेलं पाहिजे की अरे मेटल आहे, काय आहे काय नाही, आणि जर चुकून जरी काही प्रॉब्लेम झाला तर रिस्क नको. आणि कोणाच्या सोबत मागवायचं, जवळपास 1.5 किलो त्याचं वजन आहे, तर मग उगाच 1.5 किलो कोणासोबत मागवणार.
1.5 किलोचं कोणी नाही आणत.
तर त्यामुळे आम्ही कोणाला म्हटलं पण नाही आणि आम्ही म्हटलं की ठीक आहे आपण आरामात ओपन करू, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि मग जेव्हा हिची आई आली, मग हिची आई सोबत,
येस, तेव्हा ती घेऊन आली. आता ऍक्च्युली आई घेऊन आली आणि 9व्या महिन्यामध्ये आम्ही हार्डली 1-2 ठिकाणी गेलो असेल, ते पण स्ट्रॉलर वगैरे बघायला.
हा
आणि इतकं काही सामान एकदा तिने बॅगमधून काढलं, आम्ही जे ड्रॉवरमध्ये टाकलं ते काढलंच नाही. आणि नंतर आमच्या आयुष्यामध्ये सिल्वर प्ले बटन तर हे महत्वाचे आहेच, खरंच खूप जास्त याच्यासाठी आम्ही मेहनत केलेली आहे.
ऍक्च्युली येस,
पण डायमंड बटन आला आमच्याकडे तर थोडंसं स्किप होऊन गेलं.
<laughs> राजवीरच्या रूपाने डायमंड बटन आलं,
आणि नंतर मग विचार केला की चला आपण बर्थडेच्या दिवशी आपण हे सिल्वर प्ले बटन ओपन करू, त्याच ठिकाणी जिथे आमचे 50,000 सबस्क्रायबर्स झाले होते.
ओपन करू. येस,
तर खरं सांगायचं झालं
त्यासाठी आम्ही सगळ्यांकडनं तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार.
खूप खूप जास्ती, खूप जास्ती सगळ्या मोठ्यांना आमच्या दोघांकडनं पण नमस्कार. इनफॅक्ट आता तिघांकडनं नमस्कार.
येस
तर चला आता पटकन हे सिल्वर प्ले बटन आम्ही ओपन करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. मी पण खूप एक्सायटेड आहे, कारण मी घरी कोणालाही म्हटलं बिलकुल हात लावायचा नाही, मी ओपन करेल.
येस, हात लावायचा नाही. आणि आम्ही दोघांनी पण आयुष्यात कधी कोणाचं सुद्धा बघितलेलं नाही आहे, आम्ही व्हिडिओमध्येच बघितलेलं आहे.
कोणाची सिल्वर प्ले बटन बघितले आहे?
असं हात लावून कधी युट्यूबचं सिल्वर प्ले बटन बघितलेलं नाहीये. तर चला फटाफट ओपन करून घेऊया.
येस.
पॉज करून घे त्याला, बघ तुझा.
उठला का तू? लवकर उठला? हो, मला आवाज आला तुझा, मला आवाज आला तुझा. उठला तू?
हॅलो,
उठला? मला तुझा आवाज आला पिल्लू. त्याला ना ऍक्च्युली आम्ही शूज वगैरे घालून दिले होते आणि तयारी करून दिली होती आणि तसाच झोपला तो. राजवीर Likhitkar राजवीर, राजवीर Likhitkar राजवीर.
ते तिकडे करून त्याला
हो हो, चल घेऊ, चल त्याला आता बाहेरच नेऊ आपण.
त्याला घेऊन जातो का?
हो हो
चल बे हिरो जंगल सफारी.
ठीक आहे. तर राजवीरची पण झोप झालेली आहे आणि आता आपण राजवीर, आता आपण सिल्वर प्ले बटन ओपन करणार आहोत.
तसं नाही, हे डायमंड. आता आपण सिल्वर प्ले बटन ओपन करणार आहोत. <laughs>
<laughs> ओके, करायची <laughs> इथे असते ना.
बघशील पडू नको देऊ. मग करायची म्हणजे करायचीच आहे. हा असं ओपन कर. हा बघ बघ बरोबर बघ, सगळं ओके आहे ना? ऑल ओके? करायचं ओपन?
तो खूप असा भागत आहे.
हो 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 हो.
ओके, हे लेटर आहे.
एक लेटर आलेलं आहे,
Congratulations on your subscriber milestone.
एक हे छोटंसं कार्ड आलेलं आहे.
त्यानंतर हे एक सर्टिफिकेट आलेलं आहे मला. एक मिनिट, हे छान सर्टिफिकेट आलेलं आहे बघ.
युट्यूबच्या CEO कडनं आलं, माहितीये का तुला?
आणि
वाव.
<laughs> ही आलेली आहे सिल्वर प्ले बटन. हेवी आहे रे.
हो
हे सिल्वर प्ले बटन आता आपण दाखवणार आहोत सगळ्यांना.
दाखव लोकांना.
म्हटलं पहिले डायमंड बघतोय तर बघूनच घे बाबा तू. येस,
वाव
वाव. ओहो, presented to Rupali Likhitkar Europe Vlogs for passing 1 lakh subscribers.
wow,
तर हे आपलं यूट्यूब कडनं आलेलं सिल्वर प्ले बटन. हे बघ पिल्लू,
येस, वाव. बघ तुझा चेहरा दिसतोय का त्यात? चेहरा दिसतोय का तुला?
Silver play Button, wow.
wow. सगळ्यांना धन्यवाद म्हण, सगळ्यांना thanks म्हण. Thank you सगळ्यांना, सगळ्यांना नमस्कार.
ही यूट्यूब प्ले बटन येण्यामागचं खरंच सगळ्यांचं प्रेम आहे. तर सगळ्यात अगोदर तर मेहनत आहे याच्या मागे, पण या मेहनतीच्याही अगोदर यूट्यूब चॅनल सुरू करायच्या अगोदरची गोष्ट सांगते मी तुम्हाला.
येस,
छोटासा किस्सा आहे. मी कधीच असं आलेली नाही आहे सोशल मीडियावर म्हणा किंवा कॅमेरासमोर आलेली नाही आहे.
कॅमेरा समोर म्हणा.
रजतचं चॅनल होतं एक खूप अगोदर, रोस्टिंग चॅनल, त्यांनी त्याला कन्वर्ट केलं इथल्या युट्यूबच्या व्हिडिओज बनवायला.
येस
ज्याचं नाव होतं देसी कपल, ज्याचं नाव आहे ॲक्च्युली देसी कपल इन जर्मनी. आणि त्यावेळेस तो मला मोटिवेट करायचा की तू बोल कॅमेरासमोर. मी म्हणायची नाही नाही, मी नाही बोलत. आणि तो स्पेसिफिकली मला सांगायचा की हे बोल ते बोल. तर ॲक्च्युली मी इथे उभी, तो कॅमेऱ्याच्या त्या साईडला उभा, आणि मला जेव्हा तो प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट सांगायचा मी घाबरायची. टू बी ऑनेस्ट, म्हणजे तुम्हाला जर हसायचं असेल, कॉमेडी पाहायची असेल तर माझ्या त्या चॅनलवर जाऊन जुने ज्या माझ्या व्हिडिओज आहेत त्या नक्की बघा, तुम्हाला इतकं हसायला येईल ना.
येस <laughs>
मी स्पेसिफिकली एकदम तेच ते शब्द थोडे थोडेच बोलायची आणि खूप कट राहायचं.
येस.
आणि माझं ऑफकोर्स मी जेवढ्या कॉन्फिडेंटली आज बोलू शकत आहे ना, मी तेव्हा काहीच बोलू शकत नव्हती.
50-100 कट राहायचे तर एका 5-10 मिनिटाच्या व्हिडिओज मध्ये.
पण त्या कॅमेरासमोर आणण्याचं काम जे आहे ते रजतनी केलं.
येस, आणि मी जे तिला धन्यवाद, आणि मी जे तिला मोटिवेट केलं त्या तिने फायदा करून घेतला, त्यासाठी तुझं thank you, तुझं धन्यवाद.
Thank you so much. <chuckles> हां. <chuckles>
तुझ्यामुळे आज आम्हाला मुलाला आणि मला सिल्वर प्ले बटन बघायला मिळत आहे. येस
आणि ऑफकोर्स हिंदी माझी मातृभाषा नाही आहे, तर आपण यूज टू नाही राहत त्याच्यामध्ये. आणि मग जेव्हा मी माझं मराठी चॅनल सुरू केलं, खरंच मला खूप प्रेम मिळालं सगळ्यांचं. आणि ते मराठी ब्लॉग्स मी जेव्हा अपलोड करत होती, रजत तर तेव्हा मला सपोर्ट करत होताच, पण त्या व्हिडिओसाठी मी रोज खूप मेहनत घेत होती.
येस,
रोज मला 1 वाजता, 2 वाजता, 1:30 वाजता, 3-3 वाजता कधी कधी मी यूट्यूबची व्हिडिओ शूट हे आपलं एडिट करून,
करेक्ट. कारण रेग्युलर व्हिडिओ शूट करायचा, एडिट करायचा सोपी गोष्ट नाही आहे.
सोपी गोष्ट नाही आहे.
आणि मग पहिले एडिटिंग मी करायचो, मग नंतर ती शिकली आणि मग सुरुवातीपासून मराठी चॅनलची तर ऑलमोस्ट तीच एडिटिंग करायची.
हो, मराठी तर पूर्ण अपलोड करायची वेळेवर बरोबर, रोज तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन यायची.
येस
पण ह्याच्या मागे आणखी मला जे इम्प्रूव्हमेंटसाठी सजेशन्स आलेले आहे ते म्हणजे सगळ्यात मोठं काम केलं आहे माझ्या बाबांनी, कारण ते प्रचंड यूट्यूबचे व्हिडिओज बघत असतात आणि त्यांनी मला नेहमी सांगितलं की अगं असं नाही, असा व्हिडिओ काढ, हा टॉपिक कव्हर कर, असं बोल.
येस, हे सांग, असं बोल,
त्यांनी मला म्हणजे बोलताना पण ते असे बोलतात की बघ तुला एक गोष्ट सांगू का, <laughs> आजचा व्हिडिओ मी बघितला बरं तुझा खूप छान होता, पण एक गोष्ट सांगू का, वाईट नको वाटून की त्याच्यामध्ये तू याच्यामध्ये असं नाही असं पण करू शकतेस.
वाईट नको वाटून घेऊ. <laughs>
तर खरंच त्यांचा माझा या व्हिडिओच्या जर्नीमध्ये, माझ्या युट्यूबच्या जर्नीमध्ये त्यांचा खरंच मला खूप सपोर्ट झाला.
हा,
रजत नंतर त्यांनी मला सपोर्ट केला, माझ्या आईने मला खूप सपोर्ट केला. खूप सारे व्हिडिओचे टॉपिक ती सांगत होती. तर येस, सगळ्यांना ऍक्च्युली देवाचे धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांना thank you. रजतचं thank you, तुला पण खूप thank you, कारण जेव्हा माझे 100K झाले तेव्हा माझ्या पोटामध्ये माझं बाळ होतं, तर त्याचं पायगुण खरंच लाभलेलं आहे.
येस,
कारसाठी आणि आमच्या बाळासाठी तुम्ही खूप जास्ती शुभेच्छा दिलेल्या आहे, बाळाची खूप स्तुती केलेली आहे.
खरंच.
मी एकच कमेंट 2-2 3-3 वेळा वाचलेली आहे, मला खरंच खूप छान वाटलं. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिसेंटली मागच्या ब्लॉगमध्ये एका काकूंनी किंवा ताईंनी मला सांगितलं की मी पंढरपूरला पेढे वाटेल, आणि कालच्या व्हिडिओवर कमेंट केली की एकादशीला आता मी पेढे वाटणार आहे.
येस, हो.
तर मला ना, मी कधी तुम्हाला बघितलेलं नाही आहे, तुम्ही जरी मला बघता, कधी कधी आपण भेटलेलो पण नाही आहोत, पण आपलं एक कनेक्शन
पण ज्या पद्धतीचं प्रेम मिळतं ना, म्हणजे ते खरंच सांगू नाही शकत आम्ही, म्हणजे खरंच खूप भारी वाटतं.
अप्रतिम आहे खरंच. म्हणजे आता तुम्ही माझ्या ह्या बोलण्याच्या मागे माझं जे इमोशनल आहे ना ते समजून घ्या, मला काय म्हणायचं आहे एक्झॅक्टली. खरंच खूप खूप जास्ती धन्यवाद सगळ्यांना. असंच प्रेम आमच्यावर राहू द्या, असेच आशीर्वाद आमच्यावर राहू द्या, बस इतकंच मी म्हणते.
येस, आमच्या छोट्या डायमंड प्ले बटनला पण तसंच प्रेम आणि आशीर्वाद द्या तुमचा.
आणि <chuckles>
हो ना रे?
<laughs> चला मग आता हा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण व्हिडिओला प्लीज कंटिन्यू पूर्ण बघत जा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करा. अंगठावर कर रे सबस्क्राईब साठी.
<laughs> यावेळेस आता आजच्या डेटला आपले 1,32,000 सबस्क्रायबर्स झाले आहे.
हा असा हा. <laughs>
पुढच्या वर्षी वाढदिवसाच्या दिवशी याच्यापेक्षा नक्की जास्तीच होणार आहे.
येस, तेव्हा याच्याकडनं आम्ही लाईक शेअर सबस्क्राईब म्हणालो, कारण तेव्हा बोलायला लागला असेल हा.
आणि <laughs> थोडा थोडा तुटक तुटक. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
म्हणजे राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.